रामदास कदम यांनी दाखवलं. रामदास कदम हे नक्कीच पक्षामध्ये अनेक वर्ष त्यांनी काम केलं. पक्षाने त्यांना दिलंय भरपूर ना, खास करून उद्धव ठाकरे साहेबांनी दिला, उद्धव ठाकरे साहेबांनी दिला. विरोधी पक्षनेता पद असेल, मंत्रीपद असेल, नंतर हे त्यांना उद्धव साहेबांनी दिलेली पद आहेत बरीचशी. विधान परिषदेत त्यांच्या नेमणूक असतील, या माननीय उद्धव साहेबांनी दिलेली पद आहे. बाळासाहेबांच्या नंतर जेव्हा सूत्र उद्धवजीकडे गेली तेव्हा उद्धवजींनी सुद्धा बाळासाहेबांबरोबर या सगळ्या काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना सन्मानानं वागलं. आणि अशा वेळेला तुम्ही फक्त टाळ्या मिळवण्यासाठी, पण त्यांना टाळ्या नाही मिळाल्या, महाराष्ट्र थुंकतोय त्यांच्या. मराठी माणूस अशा व्यक्तींवर थुंकतो जो बाळासाहेबांची विटंबना करतो त्यांच्या बाबतीत. आम्ही पाहू ना, आम्ही जिवंत आहोत अजून, आम्ही जिवंत आहोत अजून, आम्ही बघू काय करायचं ते.
अशा प्रकारचे पहिलंच विधान नाही, यापूर्वी पण त्यांनी
बघा, पद आणि पैसा यासाठी वेडा झालेला माणूस कोणत्याही प्रकारची विधानं करू शकतो. मी परत परत सांगतो, या आधी ते काय बोलले वगैरे काय मला माहित नाही, हे वारंवार तेच बोलताय. हे कुठे होते त्यावेळेला, कधी होते? ठाकरेंच्या सुखदुःखामध्ये हे सगळे लोक कुठेच नव्हते.
सर, त्यांचं असं म्हणणं आहे ज्यावेळेस बाळासाहेबांच्या सर, सर, प्रश्न तर complete
त्यांच्या अहो, त्यांच्या म्हणणार काय तुम्ही, मी म्हणतोय 12 वाजता अनिल परब पत्रकार परिषद घेत आहेत, ते तुम्ही ऐका आणि माननीय उद्धव ठाकरे त्या विषयावर बोलतील.
प्रश्न तर त्यांचं असं म्हणणं आहे की मी बेंचवर झोपलो होतो 8 दिवस शेवटचे.
उद्धव जे पक्ष सोडून गेलेले आहेत ते बाळासाहेब ठाकरेंना कधीच दैवत मानू शकत नाही. एकनाथ शिंदेपासून जे काय आता लोक भाजपच्या चरणी विलीन झालेले आहेत, मोदींच्या चरणी विलीन झाले आहेत, अमित शहाच्या जोड्यांची पूजा करतात शस्त्र म्हणून, बरं का, शस्त्र म्हणून अमित शहाच्या जोड्यांची पूजा केली या लोकांनी.